एटीएम फोडून त्यातील रोख पळवल्याच्या घटना सर्वश्रुत आहे. मात्र चोरट्यांनी खोलीतील अख्खी एटीएम मशीन काढली आणि ती चोरून नेली. ही घटना नागपूर जिल्ह्यातील Khaparkheda पोलीस ठाण्याच्या Khaparkheda पारशिवनी मार्गावरील भानेगाव टी पॉइंटजवळ घडली. निलेश प्रभू राऊत यांची भानेगाव टी पॉइंटजवळ राऊत कॉम्प्लेक्स नावाने इमारत आहे. या इमारतीत 3 दुकाने असून कॉम्प्लेक्स समोर वाकरंगी कंपनीची एटीएम मशीन आहे. या वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या एटीएमच्या खोलीत 2 सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. पारशिवनीहून आलेले पांढऱ्या रंगाचे टाटा मॅक्स हे वाहन राऊत कॉम्प्लेक्सजवळ थांबले. त्यातील तिघे मशीनजवळ आले तर चौथा वाहनात बसून होता. सुरुवातीला त्यांनी एटीएम रूम आणि बाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा रंग फासला. कोपऱ्यातील कॅमेरा बंद करण्यासाठी वायर कापला. तो वायर वीज पुरवठ्याचा असल्याने चोरटे त्यांनी केलेला उपद्व्याप कॅमेऱ्यात कैद झाला. या मार्गावर 24 तास वाहनांची रहदारी असते. तीनही चोरट्यांनी योग्य वेळ साधून अख्खी एटीएम मशीन उचलून वाहनात ठेवली आणि पारशिवनीच्या दिशेने पळून गेले. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पुढील तपास Khaparkheda पोलीस करत आहे.